कामून निंदा करता तुम्ही, कामून शिव्या देता? कारण ज्यांनी
गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला, त्यांचा जन्म वाया गेला, त्यांचा जन्म वाया गेला, त्यांचा जन्म वाया गेला, त्यांचा जन्म वाया गेला.
कळतंय, शिव्या देताना शरीर तुमचं किती शांत राहतं पहा बरं. अरे आग लागती त्याला आग, आणि आग लागल्यावर जर लख लख नाही करीत तर धडाधड तोडी त्या, मारी त्या, कोटी त्या, कापी त्या. अरे एका धंदे आहे का? लक्षात घ्या, तुमची निंदा करायला नाही आले बाबा. हे बाळपणचे बाबा हे काय आधोपरीचे नाही. आणि आधोपरीचे मानून कोणी टिंगाला करतात तर या वस्तू तुम्हाला दाखविण्याकरता आलेत की ह्या वस्तू तुम्हाला कळतात. याला शिव्या देऊन राहिले, रागून राहिले, रागता रागता एकमेकाला हाणून राहिले. शरीर शांत आहे का तुमचं?